अनेक व्हरायटीच्या सुंदर आकर्षक गणेश मूर्ती आता मिळतील आपल्या तासगावात. श्री गणेश इंडस्ट्रीज, प्लॉट नंबर एक, औद्योगिक वसाहत, तहसील कार्यालयाजवळ, वृंदावन कॉलनी रोड, तासगाव. आमच्याकडं घरगुती गणेशोत्सव मंडळांसाठी एक ते सात फुटापर्यंत आकर्षक व योग्य दरात गणेश मूर्ती मिळतील. सुंदर गौरी मुकुट, अखंड गौरी मूर्ती उपलब्ध. मंडळांसाठी हव्या त्या रंगात मूर्ती रंगवून मिळतील. मनपसंत मूर्तींचं आजच बुकिंग करा. संपर्क मूर्तिकार रमेश आनंदराव कुंभार व सौ समता रमेश कुंभार, अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव सतरा सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार एक्केचाळीस पंचवीस अठ्ठ्याण्णव. पुरवठा विभागात होणाऱ्या कामाच्या दिरंगाईबाबत तहसीलदारांना निवेदन. नागरिकांना होणारा त्रास थांबवा, अन्यथा शिवसेनेच्या वतीनं तीव्र आंदोलनाचा इशारा. पुरवठा विभागामध्ये रेशन कार्ड कामाबाबत नागरिकांची अनेकदा हेलपाटे मारून वेळ व पैसा खर्च होऊन देखील कामं वेळेत होत नाहीत. नागरिकांना मानसिक व शारीरिक त्रास सहन करावा लागतोय. वृद्ध, दिव्यांग महिला अनेक वेळा हेलपाटे मारून त्रस्त झाल्यात. त्या ठिकाणी बसण्याची व पिण्याच्या पाण्याची सोयीसुद्धा नाही. तरी पुरवठा विभागानं होणारी गैरसोय तात्काळ थांबवावी, अन्यथा शिवसेनेच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल. अशा प्रकारचे पुरवठा विभागातील होणाऱ्या कामाच्या दिरंगाईबाबतचं निवेदन प्रदीप काका माने पाटील, तालुका प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तासगाव यांच्या वतीनं तासगावचे तहसीलदार अतुल पाटोळे यांना देण्यात आलंय. यावेळी शिवसेना शहर प्रमुख विशाल शिंदे, संजय माने, सम्मेद पाटील व अन्य उपस्थित होते. S K news Marathi, Tasgaon.